हाय, नमस्कार. मी सोनाली आणि मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ हीच देवाचरणी प्रार्थना. तुम्ही बघताय माझ्या हातामध्ये लसूण आणि ह्या लसणाच्या दांडे. मी आहे ना लसणाची जुडी माझ्याकडं, तर लसणाची जुडी ना वर्षभर टिकत असते, त्यामुळं मग आहे ना मी लसणाची जुडी ना अशी बांधून आहे ना मस्तपैकी ना अशी टांगून ठेवलेली. जेव्हा लागलं लसूण त्यावेळेस एक एक लसूण काढून घेऊन यायचा आणि मस्तपैकी लसूण सोलायचा. कितीही दिवस पुरतो हा, नाहीतर मग असं कापून जर ठेवलं तर लसूण टिकत नाही. तर आज मी ना थोडीशी लवकरच लागली स्वयंपाकाला, कारण आषाढ महिना आहे ना आणि आषाढ महिन्यामध्ये ना आखाड तळत असतात आमच्याकडे. तर मग आज मंगळवार आहे, म्हटले चला आज आहे ना पहिले ना आखाड तळून घेऊ, देवीला नैवेद्य पाणी वगैरे पण देऊ. कारण माझे मिस्टर एवढ्या मोठ्या दुखण्यातून सावरले, त्यांचं म्हणजे जो ॲक्सिडेंट झाला होता त्यातून त्यांचं खूप नवजन्म झालेला आहे. तर मग एक प्रकारे देवाचीच कृपा आहे ती पण. तर मग देवाचे पण आभार तर मानलेच पाहिजेत आपण, म्हणजे तसं तर प्रत्येकानेच मानले पाहिजेत. पण मग आपल्या घरामध्ये जी परिस्थिती उद्भवती आणि त्या परिस्थितीतून जेव्हा आपण मात देतो ना त्यावेळेस खरंच असं अनुभव येतो की कुठेतरी भगवंत आहे अजूनही, अशी ती प्रचिती पण येऊन जाते. आणि खरंच मला ना प्रत्येकाने खूप सहकार्य पण केलं त्या काळामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणतो ना आपल्यावरती जेव्हा अशी सिच्युएशन येते ना की त्यावेळेस असं वाटतं बुवा सगळं संपलं, पण त्यावेळेस आहे ना म्हणजे आपण नुसतं कोणीतरी बोलतं ना का नको काळजी करू होईल, एवढं जरी बोललं ना तरी खूप मोठा धीर येतो. तर माझ्यावरती म्हणजे खूप मोठा प्रसंग आलेला होता, पण त्याला पण मी तोंड दिलंय. तर जाऊ द्या, चालूच असतं अशा सगळ्या मोठ्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी. तर आता मग स्वयंपाकाची तयारी करते. गोड चाणक्या बिणक्या मस्तपैकी करायच्या, पोरांना तर खूप आवडतात आपल्या. लागले मग मी आता स्वयंपाकाला. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा हां, स्किप न करता. खिशीचं पीठ हे खूपच गरम होतं आणि हाताला पण लई चटके बसायची. मग मी काय केलं, फुलपात्र घेतलं आणि फुलपात्राच्या साहाय्यानेच आहे ना पीठ आहे ना असं छानपैकी मळून घेतलं.
ड्युटीवरून आल्यावरती ना स्वयंपाक करायचा आणि नैवेद्य वगैरे दाखवायला जायचं म्हटल्यावरती ना खूपच वेळ होत असतो. तर मला पण खूप टाईम झालेला होतो स्वयंपाक करता करता. तर स्वयंपाक झाल्यावरती आधी मी सगळ्यात आधी ना घरातल्या देवांना आहे ना नैवेद्य वगैरे दिला. आणि आता आहे ना बाहेर आमच्या इथं शेजारी ना मंदिर पण आहे देवीचं, तर मग तिथं पण आहे ना नैवेद्य वगैरे घेऊन जाणार होती. तर मी आणि माझी दिदी आम्ही दोघी पण जणी ना नैवेद्य वगैरे घेऊन गेलो. तर तुम्ही इथं बघताय देवीचं मंदिर आहे, वज्रेश्वरी माता नाव आहे. तर खूप छान नेसवलेली होती साडी, खूप छान दिसत होती देवीचं रूप ते. तर चला मी आता माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच मला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.